आले का आणि कुठपर्यंतची जी परिस्थिती आहे ती सांगा काय झालंय पॅकेज हा तीन अक्षरी लोकांसमोर आणि शेतकऱ्यांसमोर आणला जातोय खाली उतरून आज खरी परिस्थिती काय आहे हे बघणं आवश्यक आहे शेतकऱ्यांना जे पॅकेज दिलं गेलेलं आहे किंवा जे नुकसान भरपाई दिली गेलेली आहे ती नुकसान भरपाई पूरक आहे का हे सुद्धा बघितलं पाहिजे त्यामुळे निवळ पॅकेजच्या नावाखाली निवळ पॅकेज सारख्या शब्दाच्या ओझ्याखाली शेतकऱ्यांना चिरडण्याचं चे काम शासनानं आणि त्या उलट आज शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे शेतकऱ्यांचं जीवनमान उचवण्याचं धोरण अद्यापही केंद्र शासनाचंही नाही आणि राज्य शासनाचंही नाही त्यामुळे दूरगामी विचार करून शेतकऱ्याचा विचार शासनानं केला पाहिजे अशी प्रमुख मागणी दोनशे त्र्याण्णव अन्वय मी करणार आहे मदतीसाठी केवायसी हे महत्वाचं आहे असं म्हटलं जात आहे आपल्या जिल्ह्यातली नेमकी केवायसी संदर्भातली परिस्थिती काय आहे अजूनही काही लोकांच्या खात्यावरती मदत पोचलेली नाहीये केवायसीची कामं अपूर्ण आहेत केवायसीची पडताळणी अपूर्ण आहे आणि हे सगळं शासकीय टेक्निकल जे काम आहे ते सुद्धा अपूर्ण असल्यामुळे आज बहुतांश शेतकऱ्यांना अनंत अडचणींना सामोरं जावं लागतंय आम्ही केवायसीच्या संदर्भामधली मागणी सुद्धा कृषी मंत्र्यांसमोर करणार आहे खरं तर विविध योजनांची घोषणा तर झाली मात्र सरकारची तिजोरीत नेमकी परिस्थिती काय आहे आणि त्यामुळेच ह्या सगळ्या मदती संदर्भात उशीर होतोय तर ज्या पद्धतीचं निधी वाटप झालेलं आहे किंबहुना एकतीस हजार कोटीचं पॅकेज आज माउंटिंग तेवढे एकतीस हजार कोटीच होतंय का प्रत्यक्ष शेतकऱ्यांना किती आहे या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आम्ही आमच्या भाषणामध्ये मांडणार आहे आणि राज्याची खरी परिस्थिती ही लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांचा असणार पुणे जमीन पोहोचलेली नाहीये जी अमाऊंट एकतीस हजार कोटी ही प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत पोहोचणारच नाहीये मुळात हा एकतीस हजार कोटीचा आकडा तयार कसा होतोय याचा सुद्धा अभ्यास आपण सर्वांनी केला पाहिजे साडेसहा हजार कोटी ही प्रत्यक्ष मदत कदाचित शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकते इतकंच सध्याचं लिमिट आहे आणि आज शेतकऱ्याची फसवणूक या पॅकेज या शब्दाच्या नावाखाली होऊ नये एवढीच विनंती मी शासनाला करणार आहे पुणे जमीन प्रकरणामध्ये कोर्टाने फटकारला असून पाच पवारचं नाव अजून गुन्ह्यात का दाखल केले नाही असं म्हटलेलं आहे कोर्टाचं काल काय म्हणणं आलंय काल काल, काल मला त्या संदर्भातची माहिती नाही मी थोड्या वेळात बघून आपल्याला पण कुठेतरी राजकीय दबाव केस होती आता राजकीय दबाव असता तर कोर्टानं फटकारलं नसतं त्यामुळं काहीतरी म्हणणं अधिकाऱ्यांनी दिल्याशिवाय कोर्टानं फटकारायचं कारण नव्हतं त्यामुळे अधिकारी योग्य पद्धतीनं काम करत असावेत आणि कोर्टानं फटकारलंय याचा अर्थ कोर्ट सुद्धा योग्य पद्धतीने चिकित्सा करत असावा खर तर अधिवेशन अजून काही दिवस वाढवून मिळायला हवं होतं राज्याच्या कळीचे मुद्दे हे राज्यासमोर अजून आलेले नाही आहेत लोकप्रतिनिधींना मांडायला वेळ मिळत नाहीये त्यामुळे अधिकचं अधिवेशन थोडंसं मिळालं असतं तर बरं झालं असतं अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा